हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपली दिशा आणि दशा बदलणाऱ्या 4 गोष्टींबद्दल बोलणार आहे. हो, आपली दिशा आणि दशा बदलून टाकणार आहेत. म्हणून मी आपल्याला काय सांगणार आहे, 4 गोष्टी सोडायच्या आणि 4 नवीन गोष्टी अंगीकारायच्या. हे एवढं आपण केलं का नाही, नवीन वर्ष तर 25 साल संपेपर्यंत आपली दिशा आणि दशा दोन्ही बदलून जाईल. पहिला, आपले एनर्जी सकर्स आहेत त्या सगळ्या गोष्टी डिलीट करायच्या. तर काही तुमचं नातं असेल, काही वस्तू असेल, काही असेल ज्याच्यामुळे मला त्रास होतो, मला नको वाटते ती गोष्ट, ह्या गोष्टी आपण काय करायच्या, सोडून टाकायच्या, डिलीट करायच्या. नाही लक्षात द्यायचं नाही त्याच्याकडे, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही ते पुढे आपण काय करायचं, त्या गोष्टी सोडून टाकायच्या. ठीक आहे का? ते आपले एनर्जी सकर्स आहेत. कोणी तुम्हाला काही वाईट बोलला असेल, तुम्हाला दुःख दिलं असेल, तर सोडून टाका, विसरून जावा. हे झालं पहिलं. आणि दुसरी गोष्ट आपण करायची आहे ती क्लीनलीनेस, घराची, मनाची, दोन्ही. घराची क्लीनलीनेस म्हणजे काय, नको ते कपडे, नको त्या वस्तू सगळ्या देऊन टाका. कोणाला उपयोगी असलं तर त्यांना द्या, नाही ते सरळ फेकून द्या. जी वस्तू तुम्ही गेले 2 वर्ष वापरली नाही ती देऊन टाका. त्यामुळे क्लीनलीनेस ठेवायचं सगळं, मनाचं पण आणि घरातलं पण. हे क्लीनलीनेस आपण ठेवलं की आपली एनर्जी वाढते, आपल्याला तरतरी येते मनाला, आपल्याला फ्रेश वाटते. त्यामुळे नको त्या गोष्टी सगळ्या फेकून द्यायच्या. हे झालं दुसरं.
तिसरं, जे आपल्याला त्रास देतात पण आपल्याला त्याचा मोह सुटत नाही, असल्या गोष्टी सोडून द्यायच्या. सपोज मला आईस्क्रीम खूप आवडते, पण आईस्क्रीम खाल्लं की मला त्रास होतो, मग तर सोडून द्यायचं. असं माणसाचंही असेल, कोणी जवळचा तुमची व्यक्ती असेल, तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल मोह आहे पण ती तुम्हाला फार दुःख देतीये, असले लोकांना सोडून टाकायचं. अहो, अशा लोकांना घेऊन काय करायचं? त्यामुळे हे आपण सोडायला शिकायचं. चौथं, आळस. कित्येक वेळेला आपल्याला काही करायचं ठरवतो आपण, पण आळस आपल्याला करू देत नाही. उद्यापासून लवकर उठणार ठरवते, पण आळस मला उठू देत नाही. झोप अजून एवढा काय म्हणतो. त्यामुळे हे आळसाला पण टाटा गुड बाय म्हणायचं. तसं ह्या 4 गोष्टी आपण सोडून टाकायच्या. ते आपण नवीन काय घ्यायचं, नवीन काय स्वीकार करायचा, आपला माइंडसेट बदलायचं, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचं. तुमचं सोफा सेट किती महाग आहे हे काही उपयोगाचं नाही आहे. आपण आपला सोफा सेट बदलतो आपली जरा परिस्थिती बदलली की, पण आपला माइंडसेट आपण बदलत नाही. माइंडसेट कशाला बदलायचं? माझे मनाला शांतता मिळायला पाहिजे, मला सुकून मिळायला पाहिजे, मला आनंद मिळायला पाहिजे, एवढेसाठी मी माझी विचारसरणी, माइंडसेट म्हणजे विचारसरणी बदलायची. आणि दुसरं खूप महत्त्वाचं आहे, माझं बँक बॅलेन्स कायम माझे सेलफोनपेक्षा जास्त असायला पाहिजे. हे मी का सांगते म्हणजे एक दोन दिवसापूर्वी मला एक मुलगा भेटला.
त्याच्याकडे आयफोन होता. आता आयफोनची किंमत आपल्याला माहीत आहे. सहज मी विचारला, तुझं बँक बॅलन्स काय आहे राहता, एवढा आयफोन वगैरे तू वापरतोस म्हणजे? तो म्हणाला, माझे बँक बॅलन्समध्ये विचारलात तर तुम्ही काही नाही आहे, अगदी अकाउंट चालू असावा म्हणून मिनिमम काय पैसे आहेत तेवढेच आहेत, त्याचे वर नाही आहे. मग मी त्याला म्हटलं, मग काही तुला हे आवडते का, तुझा आयफोन बघितला की एवढं, हां, आणि तुझं बँक बॅलन्स तर तू म्हणतोस एवढं कमी आहे, हे तुला योग्य वाटते का? त्यामुळे हे शो ऑफ करायचं हे आपण सोडायला पाहिजे. आयफोन कशासाठी तो मुलगा वापरतो? शो ऑफ करायला. खरं बघितलं की त्याच्याकडे एकदा त्यानं सांगितलेले शब्द सांगते, एकदा जाऊन हॉटेलमध्ये जेवण करून येईन एवढा बॅलन्ससुद्धा नाही म्हणाला. त्यामुळे ही चूक बिलकुल करायची नाही. आपलं बँक बॅलन्स ॲटलिस्ट आपण वापरतो ते सेलफोनपेक्षा जास्त असायला पाहिजे. का माहिती आहे का? आपलं बँक बॅलन्स व्यवस्थित असलं की आपल्याला मनाला समाधान मिळते. काही लागलं तरी कोणाकडे हात पुढे करायची वेळ येत नाहीये. आणि तिसरं महत्त्वाचं आपण अंगीकारायचं म्हणजे आपण प्रेझेंट मुवमेंटमध्ये राहायला शिकायचं. नाही ते अयो आमचे लहानपणी असं होतं तसं होतं, आपण आपलं पूर्वीचंच म्हणत बसतो, असं नाही करायचं. किंवा फ्युचरचं पण म्हणत बसायचं नाही, नाही मी अमुक केल्यावर अमुक करणार, मी शिकून नोकरी लागल्यावर नाही. आत्ता जे काही आहे ते प्रेझेंट मुवमेंटमध्ये जगायचं आणि प्रेझेंट मुवमेंटचं भरपूर आपण त्याला हार्नेस करायचं, वापरायचं, म्हणजे आपोआप आपलं फ्युचर चांगलं होते. हे झालं तिसरं आपण नवीन करायचं. आणि फोर्थ म्हणजे आपण येणारे नवीन वर्षात बिझी राहायला शिकायचं.
आपण खूप वेळ वाया घालवत असतो मोबाईलवर, तरी आपल्याला गरज नाही तरी बघत बसतो. तुम्हाला गरजेपुरतं वापरा, मी कधीच वापरू नका वाईट आहे हे म्हणत नाही आहे. गरजेपुरतं वापरा, पण नुसतंच हातात घ्यायचं आणि स्क्रोल करत बसायचं, जे आपल्याला गरजेचं नाही तो सुद्धा नुसतं बघत बसायचं, टाइमपास करायचं नाही, असं करू नका. त्यामुळे बिझी राहायचं किंवा आजूबाजूचे लोक येतात गप्पा मारत बसायचं, हां, टपरीवर जाऊन गप्पा मारत बसायचं किंवा फोनवर तासन तास गप्पा मारून टाईम वेस्ट करायचं, असलं बिलकुल मी करणार नाही हे ठरवा. हे फोर्थ पॉईंट आहे. त्यामुळे 4 गोष्टी आपण नवीन वर्षात सोडणार आणि 4 नवीन गोष्टी अंगीकारणार. ह्या 4 नवीन गोष्टी आपली दिशा आणि दशा बदलणार आहेत हे नक्की. Have a nice day.